निवडणुकीच्या अगोदर बावीस मागण्या आहेत आणि पहिली आम्ही पंचम मागतो. एक जोरात आवाज, पंचम आगरी लोकांना मिळाली पाहिजे. खरा गुरूंचा प्रश्न सुटला पाहिजे. एकोणतीस गावाचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. हे आम्हाला आम्ही तुम्हाला एक बघा, जेव्हा जिथपर्यंत आईकडे बाळ रडणार नाही तिथपर्यंत आई दूध दूध पण पाजवणार नाही. आणि त्याच्यासाठी त्याच्यात आम्ही शंभर टक्के नाही, पण आम्ही अधिकार ठेवतो पंचवीस टक्के तरी मागण्या मान्य झाल्या पाहिजे. आज साहेब हे सांगायला लागतं आम्हाला, आपण किती कशा प्रकारे लढतो. तुम्ही नेहमीच आमच्या पाठीमागे असता. पाण्याचा प्रश्न असो, लोकांचा प्रश्न असो.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. काल Agri Sena पालघर मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालं. या प्रसंगी पालघर जिल्ह्यातील खासदार सुद्धा या कार्यक्रमाला आले होते. असं असताना नुकताच लोकसभेच्या आगामी निवडणुका होणार आहेत. Agri Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash patil काका यांनी चक्क पालघर जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित यांना खडे बोल सुनावले. जर आपण आमच्या समाजाचं कार्य केलं तर आम्ही तुमचे, नाहीतर आम्हाला सुद्धा पर्याय उपलब्ध आहे. पाहूया या संदर्भात Kailash patil नेमकं काय म्हणाले.
जी मागणी केलेली आहे, खरं म्हणजे आता तीनच महिने बाकी आहे. पाटील साहेब, खासदार निधी हा पाच कोटी असतो आणि एवढा प्रचंड अठ्ठावीस म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस लाख लोकसंख्या असलेला हा मतदारसंघ आणि त्या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन करताना निश्चितच या पाच कोटीमध्ये जे काही होत असलं या वर्षी संपलेलं आहे, पण तुम्ही जर आता तीन महिन्यानंतर नूतनीकरण केलं तर निश्चितच आगरी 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 भवनासाठी हे पंचवीस लाख रुपये मी निश्चितच त्या ठिकाणी पहिल्याच याच्यामध्ये मी देऊन टाकेन.
पालघर तालुक्याच्या अध्यक्षाच्या मागण्या आहेत, आमच्या मागण्या बावीस आहेत, त्या प्रारंभिक आहेत. निवडणुकीच्या अगोदर बावीस मागण्या आहेत आणि पहिली आम्ही पंचम मागतोय. एक जोरात आवाज, पंचम आगरी लोकांना मिळाली पाहिजे. खरा गुरूंचा प्रश्न सुटला पाहिजे. ह्या गोष्टी इलेक्शनच्या अगोदर झाल्या पाहिजेत. एकोणतीस गावाचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. हे आम्हाला आम्ही तुम्हाला एक बघा, जेव्हा जिथपर्यंत आईकडे बाळ रडणार नाही तिथपर्यंत आई दूध दूध पण पाजवणार नाही. माझ्या बावीस मागण्या आहेत, आपल्याला माहिती आहेत, आपण मुख्यमंत्र्यांना दिल्या आहेत. सात सात जिल्ह्याचे प्रतिनिधी इकडे उभे आहेत. माननीय राजारामजी साळवी साहेब पण इकडे आहेत. आपल्याला ह्या ह्या ह्यामध्ये आम्ही आम्ही शंभर टक्के नाही मागत, बावीस मागण्या आहेत आमच्या.
आम्ही शंभर टक्के नाही मागत आणि आमच्या इंडिव्हिज्युअल मागण्या नाहीत, गोरगरिबांच्या मागण्या आहेत, एकदम फाटलेल्या लोकांच्या मागण्या आहेत. आणि त्याच्यासाठी त्याच्यात आम्ही शंभर टक्के नाही, पण आम्ही अधिकार ठेवतो पंचवीस टक्के तरी मागण्या मान्य झाल्या पाहिजे. आज साहेब हे सांगायला लागतं आम्हाला, आपण किती कशा प्रकारे लढतो, तुम्ही नेहमीच आमच्या पाठीमागे असता, पाण्याचा प्रश्न असो, लोकांचा प्रश्न असो, पण पंचम बघा, एक व्यापारी का पन्नास हजार लोक, एवढं मला सांगा, एक व्यापाऱ्याला आमदान दिलेलं आहे, आमदान दिलेलं आहे एका व्यापाऱ्याला साडेतीन हजार एकर जमीन. मग एक व्यापारी का पन्नास हजार माझे भूमिपुत्र, तुम्ही सांगायचं आवाज जोराने. आम्ही तेच मागतोय, आम्ही तेच मागतोय. मग आमच्या पन्नास हजार कोस्टलला जर कशाला नोकऱ्या करणार? आगऱ्यांनी, कोळ्यांनी, आदिवासींनी शेती फिशरी केलेली आहे आणि त्याच्यासाठी आपण साडेतीन हजार एकर किंवा पाच हजार एकरची जमीन आहे ते आम्ही मागतो आणि तो आमचा हक्क आहे, तो आमचा हक्क आहे. आणि त्याच्यासाठी इलेक्शनच्या अगोदर, इलेक्शनच्या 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 साहेब आपल्याला आज बोलून असं बोलणं योग्य नव्हतं वाटत, परंतु ही लोकांची मागणी आहे, ती मी एक त्याच्यातला दर्या आहे की ती तुमच्याकडे पोहोचवावी आणि जनसमुदायामध्ये एवढं झालं पाहिजे. हात जोडून सांगतो. आणि मला वाटत नाही की आपले मुख्यमंत्री हे तळागाळातले मुख्यमंत्री आहेत, नेहमीच आम्हाला मदत केलेली आहे सगळ्याच गोष्टीमध्ये आणि ह्याच्यात लक्ष ठेवतील. पण ह्या आज वास्तूच्या ओपनिंगच्या दृष्टीने माझा समाज समाज असा कोणत्या जाती धर्म पंथ आगरी असा जो आग्रात राहतो, साहेब म्हणतात आगरी असा जो आग्रात राहतो तो कोणत्याही जाती धर्म पंथाचा असेल, अशा लोकांना देण्यात यावा आणि हा खरोखर त्यांचा अधिकार आहे, देण्यात यावा. एवढंच हात जोडून गावित साहेबांना, साळवी साहेबांना दोन शब्द बोलण्यासाठी बोलतो. आज आपण एवढ्या प्रचंड संख्येने आला, आपला मी खरोखर खऱ्या अर्थाने सगळ्या पत्रकारांचा सगळ्यांचा आभारी आहे.
लवकरच पालघर जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. असं असताना Kailash patil यांनी दिलेला संकेत याचा अर्थ काय काढावा? Kailash patil यांनी खासदार राजेंद्र गावित यांना नेमकं काय संदेश दिले? सध्या आपण जर पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये Agri Sena जोमाने काम करते. vasai Virar शहरामध्ये तर Kailash patil यांच्या नावाचा दरारा आहे. असं असताना Agri Sena कोणाला मदत करणार, Kailash patil कोणाला मदत करणार, याकडे आता vasai विरारच्या जनतेचं लक्ष लागलंय. या सर्व विषयावरती आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला आपली प्रतिक्रिया नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.